पाच सहा राहिले आमोशा. येते ते आमोशा.
हा, हा.
आमोशाला.
13 0 माय रीड हाय लाईव्ह श चॅट श स थेट बाय 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
ती कुठे गेली शेण काढायला?
36 0 स थेट अड 0 एकोण थेट 40 0 बे थेट 43 थेट 4 0 5 थेट 6 0 स थेट 8 0 1 0 50 सेकंद 0 कॅमेरा 0 52 0 चौ थेट 5 0 8 कॅमेरा 0 7 थेट 8 0 1 थेट 1 मी 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
दीपाबाई, हा दीपी. जाऊ दे माझी. दुपारी फोन नाही येत.
1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
बरसेगा सावन, बरसेगा सावन.
1 मी 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 मिनिट 42 सेक 0 1 थेट 1 मिनिट 45 0 1 थेट 1 मिनिट 48 0 1 थेट 1 मिनिट 1 0 1 मिनिट 52 0 कॅम 0 1 मिनिट 55 0 1 थेट 1 मिनिट 8 0 1 मिनिट 0 2 थेट 2 0
भया आहे का रे?
हम्म.
आता पाहत आहेत 0 लाईक.
भया.
2 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 2 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
बया गेला कुठं? बया कुठे गेला म्हणलं? बया कुठे इथं?
1 आता पाहत आहेत 0 लाईक.
हा.
गप्प बस.
या सर्वांना
6 आता पाहत आहेत 0 लाईक.
नमस्कार, सर्वांना शुभ संध्याकाळ. स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवरती.
काय?
3 थेट
हा.
श ला हा री मा कॅ 6 आता पाहत आहेत 0 लाईक.
तू पोरगी गेली तिकडे.
या सर्वांनी लाईव्हमध्ये पटापट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
बाया गेला तिकडे चिपडाकडे गेला का?
5 आता पाहत आहेत 0 लाईक.
आणि कमेंट करा पटापट.
8 4 8 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. या मित्रांनो, पटापट पटापट लाईव्हवरती.
8 आता पाहत आहेत 1 लाईक. 9 आता पाहत आहेत 1 लाईक.
कमेंट करा भावांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
9 आता पाहत आहेत 2 लाईक.
कमेंट करा भावांनो, पटापट पटापट.
5 थेट स श च श ला हाय री मा कॅ 12 आता पाहत आहेत 2 लाईक.
पटापट कमेंट करा भावांनो आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज भावांनो, ही कळकळीची विनंती आहे. लाईक आणि कमेंट करा भावांनो पटापट पटापट आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
5 आता पाहत आहेत 2 लाईक. थेट श न च श ला हाय री मा कॅ 5 आता पाहत आहेत 2 लाईक.
पटापट कमेंट करा भावांनो आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आता मी तिथं कसं बोलते बरीच म्हणत असेल मानी. आता बहिणीने इकडे घेतलं ना.
6 5 आता पाहत आहेत 2 लाईक.
पाच लोक ICC वरती कमेंट करा भावांनो पटापट.
5 आता पाहत आहेत 3 लाईक.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. स्वागत करतो तुमचं सर्वांचं माझ्या लाईव्हवरती.
7 5 आता पाहत आहेत 3 लाईक.
पाच लोक ICC वरती लाईक आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा भावांनो.
4 आता पाहत आहेत 3 लाईक.
जल्दी जल्दी लाइक और कमेंट कीजिए, सब्सक्राइब कीजिए चैनल को.
7 4 आता पाहत आहेत 3 लाईक. 6 आता पाहत आहेत 3 लाईक.
लाईक आणि कमेंट करा भावांनो पटापट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
6 आता पाहत आहेत 4 लाईक. 3 आता पाहत आहेत 4 लाईक. 8 थेट शे ने चॅट पर्याय शक्त चॅट यूट्यूब समुदाय चॅट यूट्यूब निवड निवड रद्द यूट्यूब चॅट पर्याय शक लाय विमाची लेख नियंत्रण.
नमस्कार.
जय भीम जय शिवराय दिलीप बटन.
नमस्कार नमस्कार मावशी आई साहेब नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल 4 आता पाहत आहेत 4 लाईक सूची लाईव्ह चॅटवर
आणि का मग आपली सुपारी फोडून देते का?
खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती.
तत्वेचे पालन करा. अधिक जाणून चॅट पर्याय बट निर शे कॅमेरा मा री हाय री मा.
सुपारी फोडून देते. दगडाना कशाने फोड?
कॅ श ने चा विमाची लेख नियंत्रक रुपाली ताईच्या आयडीवरून आई बोलते दिलीप बटन सूचीमध्ये आहे तीन आयटम.
हो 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 ते मी ओळखलं.
विमाची लेख नियंत्रक 5 नंबरला एक केले दिलीप बटन.
धन्यवाद, धन्यवाद आई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आणि सर्वांना विनंती आहे भावांनो, सबस्क्राईब करत राहा माझ्या चॅनलला. मी शॉर्ट व्हिडिओ तयार करतोय, पण कोणी सपोर्ट करत नाही जास्त. आणि सबस्क्राईब करा भावांनो. लाईव्हवरती येत राहील मग मी सर्वांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आणि शॉर्ट व्हिडिओ तयार करणार आहे.
चॅट प ने श कॅ री हायल स थेट 9 1 आता पाहत आहेत 5 लाईक. 2 आता पाहत आहेत 5 लाईक.
मी दिसतोय का सर्वांना सांगा पटापट. बेकदरों से करके प्यार, कदर गवाई दिल की कदर गवाई.
10 मिनिट 2 आता पाहत आहेत 5 लाईक. 4 आता पाहत आहेत 5 लाईक.
कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबचं बटन दाबा ना भावांनो. काही शुल्क लागत नाही, काही नाही भावांनो.
द थेट हाय री मा कॅप श ने चॅट विमाची लेख नियंत्रक चाय झाला का दिलीप बटन सूचीमध्ये आहे 5 आयटम.
हा, होईलच आता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
शेतावरती जायले ना.
चॅट निर कॅ माय री हाय स थेट 10 4 आता पाहत आहेत 5 लाईक. 3 आता पाहत आहेत 5 लाईक.
कमेंट कमेंट करा पटापट आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. लाईक सबस्क्राईब केले नसेल तर. पेपर मला जेवढं काही बोलता येतं, पण तुमच्यासारखं एवढं मला एक्सपर्ट बोलल्या जात नाही बरं का एवढं खास. जसं बोलतो तसं मला सपोर्ट करा मित्रांनो, कारण की बोलण्याची कला मला एकदम जोश वाढेल माझ्यामध्ये आणि एक हिंमत तुमच्यामुळे उत्साह वाढेल माझ्यामध्ये.
11 3 आता पाहत आहेत 5 लाईक.
ओ बेकदरों से करके टडन टन टडन ton ton टडन ton टडन ton ton टडन ton टडन ton ton.
0 आता पाहत आहेत 5 लाईक. 11 0 आता पाहत आहेत 5 लाईक.
एक शॉर्ट व्हिडिओ बनवतो, बाय.
थेट समा तुम ठीक आहे. यूट्यूब कॅम माय री.